पंचवीस तारखेला जे शेतकरी आणि कुरेशी समाजतर्फे जे मोर्चा औषध झाला, ते मोर्चा मूक मोर्चा होता. ते मोर्चा किल्ल्याचे किल्लावरून तहसील पस्तूर आले. शेतकरी, मजूर, तालुक्यातले प्रत्येक माणसा जे जे आले, जे जे पक्षाचे आहेत, ते त्यांचा आम्ही मनातून आभार मानतो. आणि दुसरा हे आहे की कितीतर पार्ट्यानं जे आम्हाला सपोर्ट केला, आम्ही बोलवले ते लोक आमच्याकडे आले. आणि दुसरा पोलीस डिपार्टमेंट, कुमार चौधरी साहेब यांना एक फोर्स चांगला सरकारी झाला, साहेबांना फार हे केले. काय तर मोर्चा एवढा मोठा होता, आम्ही बोलवले आणि एक एक सैलाब आण्यावाने एक मोर्चा जे आहे तर आपण तहसीलवर नेलो आणि लोक फार आले. प्रत्येक पार्टीचे लोक आले, काँग्रेस असं, राष्ट्रवादी असावं, आमची वंचित असावं, मग अजून शेतकरी कामगार पक्ष लोक असावं, लय लोक आले. आणि खेड्यातून जे लोकांना कामधंदे सोडून जे आले काय तर ते सध्या ते वारेवार आहेत, त्यांची अडीअडचण आहेत, ते रोडवर येणारच होते, ते लोक आले मोर्चाला. एवढाच बोलून मी समद्याचा आभार मानतो. मी नसीर कुरेशी समा कुरेशी समाजचा अध्यक्ष आणि समद्याचा मी आभार मानतो. आणि मुस्लिम समाजाला एक शुक्रियादा म्हणून ते लोक आले आमचे पाठीमागा, हे लय मोठा झाला, आमचे पुरी होते. एवढाच बोलून माझे शब्द मी संपतो.